नमस्कार मंडळी, मी SUKU म्हणजे सुनीता कुलकर्णी. मंडळी, नवा रविवार, नवी कविता. मागच्या रविवारी मी म्हटलं होतं ना, नवीन ठिकाणही असेल. हो, खरंच आहे ते. मी मुलीकडे ऑस्ट्रेलियाला आले आहे, मेलबर्नला, आणि आजच्या रविवार नवी कविता तुम्हाला मेलबर्नहून सादर करीत आहे. मंडळी, या कवितेचं नाव आहे म्हातारपण विसरा. खरंच मंडळी, निसर्गात आलो की आपलं वय आपण विसरून जातो. आणि ही पूर्वी केलेली मी कविता तुम्हालाही म्हातारपण विसरायला लावेल आणि आनंदी बनवेल. ऐका, म्हातारपण विसरा. म्हातारपण बितारपण विसरा माझे सारे जण. म्हातारपण बितारपण विसरा माझे सारे जण. साजरे करू आज आपण माझे नवे बालपण, माझे नवे बालपण. तो जो म्हातारपण विसरायला लावणारी व्यक्ती आहे ना, ती पुढं आपली गोष्ट सांगते. ती म्हणते, पूर्वी मी सांगायचो बायकोला, पूर्वी मी सांगायचो बायकोला, भात चुरून दे ग आपल्या पोरांना, भात चुरून दे ग आपल्या पोरांना, दूध पोळी मऊ करून ही मुलंच देतायत आज या आजोबाला, दूध पोळी मऊ करून आज ही मुलंच देतायत आजोबाला. किती वेगळं वय असतं नाही का हे? आणि सगळ्या गोष्टी परत आपल्याला उलट्या येतात आणि त्यात जो आनंद मिळतो ना, तो अवर्णनीय असतो. पूर्वी बायको म्हणायची, मुलांना घेऊन जा जरा ओट्यावर, स्वयंपाक पाणी उरकलं की आपण जाऊ समुद्रावर. कोकणात राहायचे म्हातारा म्हातारी आणि त्यांचे हे शब्द आहेत. आता मुलंच म्हणतात, आजी आजोबा संध्याकाळची वेळ झाली की झोके घ्या झुल्यावर, संध्याकाळची वेळ झाली की झोके घ्या झुलावर, जेवणे आमची झाली की नेऊ तुम्हाला गच्चीवर, जेवणे आमची झाली की नेऊ तुम्हाला गच्चीवर, निवांत पहा चंद्र तारे, निवांत पहा चंद्र तारे, अंगावरती घ्या वारे, अंगावरती घ्या वारे, काळजा साऱ्या द्या आम्हाला. बघा, ही मुलं किती आदर्श आहेत. ती सांगतायत की निवांत पहा चंद्र तारे, तुमच्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत त्या त्या पूर्ण करा, काळजा साऱ्या द्या आम्हाला, आमची सुखे घ्या तुम्हाला. आपली सगळी सुखे आई वडिलांवर न्योछावर करायला ही मुलं तयार आहेत.
म्हातारपण बितारपण विसरून तुमचे सारे आपण गाऊ आनंदाचे गाणे. म्हातारपण बितारपण विसरून तुमचे सारे आपण गाऊ आनंदाचे गाणे. तुमच्या नव्या बालपणाचे. म्हातारपण सुद्धा एक नवीन बालपण असतं, कुठलीही जबाबदारी नसते, आनंदी आनंद असतो. हव्या हव्याशा बालपणाचे. आता वाटतंय बागडावं, अडखळावं नि पडावं, पडता पडता रडावं. आता वाटतंय बागडावं, अडखळावं नि पडावं, पडता पडता रडावं. ऊन पावसाच्या खेळागत रडता रडता हसावं. ऊन पावसाच्या खेळागत रडता रडता हसावं. हसता हसता फसावं, हसता हसता फसावं. 75 74 नंतर यावं नवावर. ह्याला म्हणतात मित्रमंडळी, ह्याला म्हणतात म्हातारपणातला आनंद. आणि तो मी उपभोगते आहे आणि माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर करते आहे. हसता हसता फसावं, 75 74 नंतर यावं नवावर, सरळ जावं बालपणी, खेळून घ्यावी छप्पा पाणी. मग आता उशीर का? मग आता उशीर का? गुंफू हातात हात आणि गाऊ आनंदाची गाणी. गुंफू हातात हात आणि गाऊ आनंदाची गाणी. सूर पारंब्यानी छप्पा पाणी, सूर पारंब्यानी छप्पा पाणी. जपू नवे बालपण, जपू नवे बालपण, हवे हवेसे बालपण या नव्या म्हातारपणी, या नव्या म्हातारपणी. म्हातारपण सुद्धा जुनं आणि नवं असतं, बालपण सुद्धा नवं आणि जुनं असतं. खरं म्हणजे आयुष्यच हे जुनंही असू शकतं आणि नवंही असू शकतं. फक्त ना आपलं मन ताजं हवं. मंडळी, कशी वाटली कविता मला नक्की कळवा. नव्या ठिकाणून नवी सुनीता, नवी SUKU तुमच्याशी दर रविवारी 8 वाजता पुन्हा अशीच भेटत राहील. तोपर्यंत धन्यवाद.